उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. जागली सारी धरा, जागली दुनिया सारी, नभी उडाले पक्षी घेऊन या भरारी. जागली सारी धरा, जागली दुनिया सारी, नभी उडाले पक्षी घेऊन या भरारी. फुलवेली बहरल्या स्वागता ये ईश्वरा, फुलवेली बहरल्या स्वागता ये ईश्वरा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. दिवस उजडला, सरली रे सारी निशा, सूर्य ही क्षितिजी आला, उजळली पूर्व दिशा. दिवस उजडला, सरली रे सारी निशा, सूर्य ही क्षितिजी आला, उजळली पूर्व दिशा. सुगंध उधळीत वाहे सर्वत्र वारा, सुगंध उधळीत वाहे सर्वत्र वारा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. पूजेचे ताट घेऊन भक्त रे दारी आले, तुम्हा पूजण्या देवा सारे जण आतुर झाले. पूजेचे ताट घेऊन भक्त रे दारी आले, तुम्हा पूजण्या देवा सारे जण आतुर झाले. हार अन फुले तुझ्या रे सत्कारा, हारनी फुले तुझ्या रे सत्कारा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता, उठा हो गदाधरा, प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा.
नारळ मिठाई घेऊन आले रे भक्तजन, रांगेत उभे सारे घेण्या तुझे दर्शन. नारळ मिठाई घेऊन आले रे भक्तजन, रांगेत उभे सारे घेण्या तुझे दर्शन. कृपा करण्या देवा जागे व्हा करुणा करा. कृपा करण्या देवा जागे व्हा करुणा करा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता उठा हो गदाधरा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या परमेश्वरा. उठा हो हनुमंता उठा हो गदाधरा. प्रभात वेळ झाली दर्शन द्या हनुमंता. प्रभात वेळ झाली दर्शन द्या हनुमंता. प्रभात वेळ झाली दर्शन द्या हनुमंता. धन्यवाद.